अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. गुरुचरित्र पारायण कसं करावं त्यासाठीचे नियम, अटी हा सविस्तर व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही जर अजून पाहिला नसेल तर अवश्य बघा. आणि आता मी सुरुवात करते पारायणाची मांडणी कशी करावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
ज्या ठिकाणी पारायण मांडणी करायची आहे ती जागा आधी गोमूत्र शिंपडून स्वच्छ पुसून घ्यावी. स्वस्तिक काढावं लाल रंगाच्या रांगोळीने आणि तिथे एक चौरंग मांडावा. चौरंग मांडल्यानंतर पिवळं वस्त्र अंथरावं आणि शक्य तर पारायण वाचताना तुमचं तोंड पूर्वेकडे येईल अशा पद्धतीने पारायणाची म्हणजे चौरंगाची मांडणी करायची आहे. चौरंगावर पिवळं वस्त्र अंथरल्यानंतर पूर्व कोपऱ्यात म्हणजेच ईशान्य दिशेला आपल्याला कलश स्थापना करायची असते. तर कलश स्थापना ज्याप्रमाणे आपण करतो नेहमीप्रमाणे तशीच करायची आहे. खाली सगळ्यात आधी थोडेसे ता तांदूळ किंवा गहू टाकायचे आहेत, त्यावर कलश ठेवायचा आहे. कलश हा स्वच्छ पाण्याने भरून त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, फुलं, एक रुपयाचं नाणं टाकून पाच विड्याची किंवा आंब्याची पानंही ठेवायची आहेत आणि त्यावर एक नारळ शेंडी वर करून ठेवावा. तर ही झाली कलश स्थापना, ही आपल्याला सगळ्यात आधी करायची आहे. त्यानंतर दीप पूजन करायचं आहे. तर सात दिवस पारायण चालू असताना आपल्याला दिवा हा अखंड तेवत ठेवायचा असतो, म्हणून मग दिवा जरा मोठाच घ्यायचा आहे आणि वात ही मोठीच ठेवायची आहे. म्हणजे सात दिवस आपल्याला ती वात आणि दिव वात आणि ते तेल आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित पुरेल एवढं घ्यायचं आहे. तर इथे मी मोठा दिवा घेतलेला आहे आणि सात दिवस हा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा असतो. नंतर चौरंगावर आपल्याला दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. तर दत्त महाराजांचा फोटोची आपल्याला व्यवस्थित पूजा करायची आहे, अष्टगंध लावायचा आहे, धूपदीप ओवाळायचा आहे, फुलं व्हायची आहेत. स्वामी महाराजांचा फोटोही ठेवायचा आहे, स्वामी महाराजांचीही पंचोपचार पूजा करायची आहे. इथे मी गाय माताही ठेवलेली आहे, गाय मातेचीही पूजा मी केलेली आहे पारायण वाचण्याच्या अगोदर. शंख आहे आणि इकडे तांब्यामध्ये पाणी आहे देवासाठी आणि इथे दक्षिणा आपल्याला ठेवायची आहे. विड्याचं पान आहे, त्यावर सुपारी आहे आणि दक्षिणा मी ठेवलेली आहे. फळांचा नैवेद्य मी दाखवलेला आहे देवाला आणि इकडे छोटा दिवा लावलेला आहे, कारण आपण जेव्हा पारायण वाचतो त्यानंतर आपल्याला आरती करायची असते, तर त्या आरतीसाठी मी इथे हा दिवा ठेवलेला आहे.
तर बघा, ही आहे आपली पूर्ण मांडणी. पारायण करण्याच्या अगोदर आपल्याला अशी ही सगळी मांडणी करून घ्यायची असते. चौरंगाच्या भोवतीची जागा छान रांगोळी काढून सुशोभित करायची असते आणि एक दिवस अगोदरच आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे. कारण बघा, जेव्हा आपण सकाळी हे पारायण करतो ना, तर आपली जी पूजा आहे ती सगळी व्यवस्थित पार पडते. आदल्या दिवशीच लागणारं फुलं फुलं विड्याची पान, आंब्याची पानं हे जे सगळं साहित्य आहे हे आपण आदल्या दिवशीच तयारी करून ठेवायची आहे. एक मोठा दिवा स्वच्छ घासून पुसून ठेवायचा आहे. एक मोठी वात तयार करून घ्यायची आहे, कारण आपल्याला सात दिवस हा दिवा सुद्धा अखंड तेवत ठेवायचा असतो. तर आदल्या दिवशी आपण सगळी तयारी करून घेतली ना, मग पारायणाच्या दिवशी आपल्याला पटकन ही तयारी जी केलेली असते ती पटकन चौरंगावर मांडता येते आणि पारायणाला सुरुवात ही उशिरा होत नाही. हे आहे श्री गुरुचरित्र ग्रंथ. तर हा ग्रंथ आपल्या सगळ्यांकडे असायलाच हवा. जर पारायण तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हा जवळच्या स्वामी समर्थ केंद्रातून विकत घेऊ शकतात. कुठेही हा ग्रंथ तुम्हाला सहज मिळून जाईल केंद्रामध्ये, तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल स्वामी समर्थांचं तर. सात दिवस किती अध्याय वाचावेत हे ग्रंथाच्या सुरुवातीला सविस्तर दिलेले असते. सकाळ संध्याकाळ पोथीला नैवेद्य दाखवावा आणि आरतीसुद्धा करावी आणि सोबतच आपली नित्यसेवासुद्धा आपल्याला करायची आहे. तीन अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे आणि अकरा माळी जपसुद्धा आपल्याला करायचाच आहे. आणि जेवण आपण जेही बनवणार आहोत नैवेद्यासाठी ते सात्विक असावं, कांदा लसूण विरहित.
होती सगळी पारायणाची मांडणी. आता पारायण वाचण्यापूर्वी आपल्याला काय काय सेवा करायची असतात बघा. पारायण वाचण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात आधी स्वामी स्तवन म्हणायचं असतं एक वेळा, एक वेळा गायत्री मंत्राची माळ जपायची असते, एक वेळा स्वामी समर्थांची माळ जपायची असते, त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचं असतं. आणि पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला दत्त महाराजांच्या फोटोची पूजा करायची असते, पोथीची पूजा करायची असते आणि मग त्यानंतर पारायणाला वाचन वाचन करायला सुरुवात करायची असते. तर आपल्याला अशी ही सेवा रोज करायची आहे. पहिल्या दिवशी आपण ही सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला पारायण वाचण्याच्या अगोदर ही सगळी सेवा करायची असते. बघा, एकदा तुम्ही हे पारायण करून बघा सात दिवसाचं आणि आठव्या दिवशी त्याची समाप्ती करायची असते. तर सगळं काही ही जी माहिती आहे ती पुस्तकामध्ये म्हणजे त्या ग्रंथामध्ये दिलेली असते, समाप्ती सुद्धा कशी करावी त्याबद्दल. तर एकदा तरी तुम्ही सगळ्यांनी, मी सगळ्यांना विनंती करेल, गुरुचरित्राचं सात दिवसाचं पारायण करून बघा. कारण बघा, जेव्हा आपण असं हे पारायण करतो आपल्या गुरूंसाठी, आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता येते, आपल्या जीवनामध्ये सकारात्मक विचार येऊ लागतात. कारण बघा, आपलं जीवन हे सुखदुःखाने भरलेलं असतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बरेच संकट असतात. तर बघा, संकटांना सामोरं जाण्याची शक्ती मोठी ह्या पारायणामध्ये आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करेल, एकदा तरी तुम्ही सात दिवसाचं हे पारायण करून बघा आणि याचे अनुभव तुम्ही स्वतःच घ्या. कारण बघा, गुरु गुरु आपल्याला जीवन कसं जगावं हे शिकवत असतो. आपल्याला सगळ्या दुःखातून तो अडचणीतून मार्ग काढण्याची ती काढण्याची प्रेरणा तो आपल्याला देत असतो. म्हणून एकदा तुम्ही हे पारायण करून बघा आणि स्वतः त्याचे अनुभव घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडाही उपयोगाचा वाटला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, नवनाथ पारायण जे मी टाकलेलं होतं व्हिडिओ त्याचे मला खूप सारे कमेंट्स येत आहेत तुमच्या सगळ्यांचे, मला वाचून खूप आनंद होत आहे. नवनाथ पारायण संदर्भात मला रोजचे नवीन नवीन छान छान कमेंट्स येत आहेत. नवनाथ पारायण समाप्ती सुद्धा मी चॅनलवर टाकलेली आहे, त्यावर सुद्धा तुमच्या सगळ्यांचे खूप छान छान कमेंट्स येत आहेत, मला वाचून खूप आनंद होत आहे. असेच सगळ्यांनी छान छान कमेंट्स करत राहा आणि व्हिडिओ बघत राहा. तर नवनाथ पारायण कसं करावं हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे आणि सोबतच नवनाथ पारायणाची समाप्ती कशी करावी हा सुद्धा प्रत्यक्ष व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. त्यामध्ये नऊ बालकांना काय भोजन द्यावं, महाप्रसाद काय बनवावा, तर अशी सगळी सविस्तर माहिती आहे नवनाथ पारायण संदर्भाची पण. तर एकदा तो तुम्ही व्हिडिओ अवश्य बघा, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळतील. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.